कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
कोकणामध्ये वेगवेगळ्या सणांना अनोख्या परंपरा पाहायला मिळतात. रत्नागिरी जिल्ह्यातल्या चिपळूण तालुक्यातील गोवळकोट किनारी वसलेल्या भोई समाजाच्या वतीने गुढीपाडव्यानिमित्त वाशिष्ठीला दारूची धार सोडण्याची पद्धत आहे. या भोई समाजाचा उदरनिर्वाह वाशिष्ठी नदीवर अवलंबून असल्यानं तिच्या ऋणातून उतराई होण्यासाठी नारळी पौर्णिमेला नारळ अर्पण केला जातो आणि गुढीपाडव्यानिमित्त दारूची धार सोडली जाते. अनेक वर्षांपासून ही परंपरा सुरू आहे. यावेळी लहान मुलांसह अनेक नागरिक वाशिष्ठीची सफर करायला बोटीतून जातात आणि एका विशिष्ट ठिकाणी जाऊन ही धार सोडण्याची परंपरा पूर्ण केली जाते. आलेल्या सर्वांना चहापान होतो आणि पुन्हा ती मंडळी भोईवाडी किनारी येतात. गुढीपाडव्यानिमित्त सुरू असलेल्या या परंपरेला रंगमाली असं म्हणतात.
आज गुढीपाडव्याचा सण आहे. गुढीपाडव्याच्या सणामध्ये चिपळूण तालुक्यातल्या गोवळकोटमध्ये एक अनोखी प्रथा आहे. भोई समाज जो वाशिष्ठीच्या किनारी वसलेला आहे, जो संपूर्णपणे उदर निर्वाहासाठी वाशिष्ठीवर अवलंबून आहे. वाशिष्ठी नदीपात्रामध्ये असणारी जी मासळी आहे ती मासळी मारून ती विकून त्याच्यावर त्याचा उदरनिर्वाह चालतो आणि यालाच उतराई म्हणून एक दिवशी नारळी पौर्णिमेच्या दिवशी समुद्राला आणि नदीला समुद्राला आणि नदीला नारळ वाहिला जातो आणि एक दिवस आजचा आहे गुढीपाडव्याचा, ज्या दिवशी या वाशिष्ठी माईला दारू अर्प अर्पण केली जाते. ऐकायला वेगळं वाटेल पण खरंच भोई समाजाच्या वतीने वाशिष्ठीमध्ये जी वर्षभर मासेमारी केली जाते त्या मासेमारीला असाच पुढे प्रतिसाद मिळू दे, पुढे मासळी वाढू दे, तिची तिचं प्रजनन चांगल्या पद्धतीने होऊ दे आणि भोई समाजाचा उदरनिर्वाह चांगला हो होऊ दे, यासाठी ही जी पद्धत आहे, पारंपरिक पद्धत आहे, अनेक वर्षापासून चालू आहे. भोई समाजाच्या आजोबा पणजोबांपासून आत्तापर्यंत ही प्रथा चालू आहे आणि गोवळकोटच्या गोविंदगडाच्या पायथ्याशी राहणारी जी भोईवाडीतली भोई मंडळी आहेत ती मंडळी सगळी इथे एका बेटावर येतात. एक ठराविक ठिकाण ठरलेलं आहे, त्या ठिकाणावर येऊन तिथे आरस घातला जातो, देवाला हाक मारली जाते, तिथे दारूची धार सोडली जाते. सगळ्या गावातल्या मंडळींना लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळे नागरिक इथे येतात, मजा मस्ती करतात, थोडासा चहापान करतात आणि मग गोवळकोट भोईवाडीकडे पुन्हा निघतात. ही प्रथा अनेक वर्षापासून चालू आहे आणि अशीच पुढे चालत राहील.